MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिक्षण आणि समतेचा संदेश, मुस्लिम भीम संघटनेचा प्रेरणादायी उपक्रम. MS Marathi news network, Ausa, प्रतिनिधी MB Maniyar. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम भीम संघटनेतर्फे सामाजिक बांधिलकी जपत गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य आणि खाऊ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम औसा येथील MIDC परिसरातील आदर्श विद्यालयात दिनांक 1 ऑगस्ट, शुक्रवार रोजी दुपारी पार पडला. या उपक्रमाचे आयोजन मुस्लिम भीम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चांदभाई लोणे यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्य तसेच खाऊ वाटण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला मुस्लिम भीम संघटनेचे नवीद भैया शेख, युवा जिल्हाध्यक्ष सखाराम कावळे, जिल्हा महासचिव महावीर बनसोडे, जिल्हा सचिव हणमंत लोंढे, जिल्हा कोषाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, भीम आर्मी तालुकाध्यक्ष सद्दाम पठाण, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष मजहर सिद्दीकी, खाजमिया बुहान, अजीम शेख यांच्यासह इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक न्याय, समता आणि शिक्षण या मूल्यांवर आधारित कार्याची आठवण ठेवत गरजू विद्यार्थ्यांना मदत करून समाजाला सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न संघटनेने यावेळी केला. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. आदर्श विद्यालयाच्या शिक्षकांनीही या उपक्रमाचे मनःपूर्वक स्वागत केले असून अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने राबवावेत अशी भावना व्यक्त केली.
ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जैननगर येथे महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी मुस्लिम भीम संघाचे संस्थापकीय अध्यक्ष तसेच वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष सद्दामभाई पठाण, भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, तसेच मुस्लिम भीम संघचे जिल्हाध्यक्ष यादव साहेब आणि या गावातील नागरिक या सर्वांच्या समक्ष या जयनगर ग्रामपंचायत अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह येथे जयंती साजरी करण्यात आली व महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. एवढे बोलून मी या ठिकाणी जयनगर ग्रामपंचायततर्फे व जयनगरमधील सर्व युवक आणि जनसमुदायातर्फे मुस्लिम भीम संघाचे संस्थापक अध्यक्ष चांदभाई लोणे यांचे स्वागत करण्यात आले आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार करण्यात आला. भीम संघाचा, मुस्लिम भीम संघाचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. यांचे संस्थापक अध्यक्ष चांदभाई लोणे, तसेच उपाध्यक्ष यादव साहेब, भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थजी कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष सद्दामभाई पठाण, सद्दामजी अलमलेकर, मजुद्दीन शेख यांच्या या उपक्रम राबवत आहेत. आज या ठिकाणी चांदभाई लोणे यांनी असा संकल्प केला की आदर्श विद्यालय औसा येथील जे गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्य वाटप करणे, खाऊ वाटप करणे असा कार्यक्रम चांदभाई लोणे, संस्थापक अध्यक्ष मुस्लिम भीमसंघ यांच्या मार्फत हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, मी या निमित्ताने तुम्हाला आंबेडकरांचे एक वाक्य सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जेवढं काय करायचं तेवढं संस्थापक अध्यक्ष आपल्यासाठी स्वतःहून जे करायचं ते संस्थेच्या मार्फत, संघटनेच्या मार्फत आपल्याला मदत केली जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाळा शिकत असताना शाळेच्या बाहेर बसून शाळा शिकले आणि तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकले. तरी या महापुरुषांनी देशामध्ये असा इतिहास घडवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेच्या बाहेर बसून शाळा शिकून त्या भारताचं संविधान लिहिलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकून कादंबरी लिहिल्या, साहित्य उपलब्ध केले.
फकीरा नावाची एक कादंबरी लिहिली. निळ्या निळ्या आकाशातील लाल तारा हा एक त्यांचा एक लेखन ग्रंथ आहे. असे बरेच काही अण्णाभाऊ साठे यांनी 1.5 दिवस शाळा शिकून लिहिलेला आहे. तर त्यांच्या या जयंतीनिमित्त आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत चांदबाई लोणे, सिद्धार्थ कांबळे, सदामबाई पठाण या सर्वांनी त्यांच्या मदतीने आपल्या शाळेला जे विद्यार्थी आहेत शाळेतील त्यांना खाऊचे आणि शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी त्यांचा आभारी आहे की असेच कार्यक्रम त्यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करावे. अजून का आपल्याला जी मदत होईल ती शाळेतील विद्यार्थ्याला मदत मिळवून द्यावी एवढी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
दिशा दाखवणारे, समाज परिवर्तनाचं माध्यम पेनाच्या स्वरूपात घेऊन समाजामध्ये बदल घडवणारे, एक परिवर्तनवादी विचार घेऊन या उपेक्षित समाजाला न्याय देणारे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. ज्या काळामध्ये समाजामध्ये अस्पृश्यता पाळली जात होती, ज्या काळामध्ये समाजामध्ये उपेक्षित लोकांना, वंचित लोकांना, दीनदलित लोकांना कुठल्याच प्रकारचा सामाजिक न्याय नव्हता, ज्या काळामध्ये समाजामध्ये अस्पृश्यता पाळली जात होती, त्या काळामध्ये समाजाच्या वेदना, समाजाच्या व्यथा, समाजाचे दुःख आपल्या लेखनाच्या साहित्यातून समाजामध्ये, समाजाच्या समोर, जगाच्या समोर मांडण्याचं काम ज्या महान साहित्यिकाने केलं, त्या साहित्यिकाचं नाव आहे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. आज विचार करा, आज केंद्र सरकारने मराठीला मराठी भाषेचा अभिजात दर्जा प्राप्त केला, अभिजात भाषेचा दर्जा दिला, पण या अभिजात भाषेला दर्जा देण्यामध्ये ज्या महान साहित्यिकाचं नाव घेतलं जातं, त्या साहित्यिकामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं नाव सुद्धा अग्रक्रमाने घेतलं जाईल. कारण मराठी साहित्यामध्ये अनेक साहित्यिक आहेत. या साहित्यिकांनी कोण कादंबऱ्या लिहिल्या असतील, कोण कथा लिहिल्या असतील, कोण कविता लिहिल्या असतील, पण अण्णाभाऊ साठे यांचं जे साहित्य आहे ते कथा असतील, कादंबऱ्या असतील, नाटकं असतील, पोवाडे असतील, या माध्यमातून समाजाच्या वेदना, समाजाच्या व्यथा, समाजाचं दुःख देशाच्या जगाच्या वेशीवर मांडलं.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी समाजामध्ये केवळ पोवाड्याच्या माध्यमातून परिवर्तन केलं नाही, तर वेगवेगळ्या साहित्याच्या माध्यमातून समाजामध्ये परिवर्तन केलं. त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी गुरु मानलं. साहित्यातून त्यांनी समाजाचा एक आरसा जगाच्या समोर मांडला. ही पृथ्वी शेषाच्या ही जी आहे ही कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे, हे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी जगाला सांगितलं. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव, हे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं आणि बाबासाहेबांना गुरु मानलं. आज आपण पाहतोय शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. मग या शिक्षण क्षेत्रातल्या या विद्यार्थ्यांना या काहीतरी आपण वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या स्वरूपाचं काहीतरी काम करावं या उद्देशाने या ठिकाणचा हा तरुण वर्ग आपल्या समोर आलेला आहे. आपणाला खाऊचं वाटप करतोय, शैक्षणिक साहित्याचं वाटप करतोय. यांचा उद्देश एकच आहे की साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी लेखणीच्या माध्यमातून जशा व्यथा लोकांच्या समोर मांडल्या त्या व्यथा आपल्याला मांडता येऊ नयेत, आपण शिक्षण घेऊन मोठं व्हावं हा उद्देश त्यांचा आहे. म्हणून या तरुण वर्गाचं आपण टाळ्या वाजून पहिल्यांदा स्वागत करूया आणि या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने यांनी हा जो वसा घेतलेला आहे हा वसा कायम आपण ठेवावा. या ठिकाणी या तरुण मंडळीला विनंती करतो की या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी अत्यंत गरीब परिस्थितीतले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून जर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असाल तर प्राधान्यक्रमाने आमच्या शाळेला प्राधान्य द्यावं आणि आमच्या या गरीब विद्यार्थ्यांना आपल्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करावी. आम्ही निश्चितपणाने आपलं स्वागत करण्यासाठी तत्पर आहोत. एवढं त्या ठिकाणी मी बोलून मी मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आमच्या या विद्यार्थ्यांना साहित्याचं आणि खाऊचं वाटप करावं. पुन्हा एकदा आमच्या शाळेच्या वतीने आपले सहर्ष स्वागत आणि आपले खूप खूप आभार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.